नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज एक कारल्यापासून रेसिपी आणलेली आहे. खूप सुंदर होणार आहे आणि कारली ही सगळ्यांना आवडत नसणार तरी पण अशी आवडणारी मी रेसिपी बनवणार आहे आणि कडू न होणारी आपण अशी रेसिपी बनवायची आहे. पहा, त्याच्यासाठी आता काय करायला लागणार आहे. अशी कारली मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपल्याला कापून घ्यायचे. पहा, अशी मोठ्या मोठ्या फोडी अशी छान पातळ पातळ करून घ्यायच्यात उभ्या आणि व्यवस्थित असं त्याचं वरचं साल वगैरे काही काढायचं नाही आहे आणि छान असं पातळ फोडी करून घ्यायच्या आहेत. पहा, वेगळ्या टाईपचं मला कारलं करून दाखवायचं आहे. एकदम छान आणि कडू तर होणारच नाही, पण सगळ्यांना आवडणारं असं कारलं आपल्याला करून घ्यायचं आहे. आता आपण सगळ्या फोडी करून घेऊ व्यवस्थित. पहा तुम्ही, एका कारल्याच्या दोन फोडी जर पातळ असल्या तर दोन करा, आणि मोठी असतील तर तीन करा. अशी करून घेतलेली आहे मी आणि पहा असे पातळ पातळ केलेले आहेत, छान दिसत आहेत, दिसायला पण सुंदर दिसत आहेत पहा तुम्ही. आणि आता आपण त्याला मोठा एक असं मीठ घालू, चमचा, मोठा चमचा भरून असं मीठ घालू आणि सगळीकडं चोळून ठेवायचं आहे आपल्याला मीठ छान असं. मीठ चोळल्याने ते छान असं कडू होणार नाही आणि थोड्या वेळ आपल्याला ठेवून द्यायचं तसंच मीठ 10 मिनटं तरी आपल्याला ठेवायचं आहे. आता मीठ झालं आहे चोळून, आपण आता थोडीशी त्याच्यामध्ये हळद टाकून घेऊ. हळदीनीसुद्धा त्याचा रंग छान येतो आणि आपल्याला कडूपणा कमी होण्यास मदत होईल. तीसुद्धा अशी चोळून छान 10 मिनटं आपल्याला ठेवायची आहे. पहा, असं चोळून घेतलेलं आहे मी व्यवस्थित आणि त्याच्यात बिया आहे त्यासुद्धा अशा मीठ चोळल्यानंतर थोड्या नरम होतील त्या सगळं आणि त्या आपोआप अशा आपण हलवलं का त्या बिया पडून जातील, एखाद दुसरी बी असली तर. पहा, असं मी करून ठेवून घेते आता 10 मिनटं. आता 10 मिनटं झालेले आहे. पहा, त्याला असं छान असं पाणी सुटलेलं आहे मिठाचं आणि हळदीचं. असं चुरगळून घेते मी, म्हणजे त्याच्यात थोड्या अशा बिया राहिल्या असतील त्यासुद्धा अशा खाली पडून जातील अशा चुरगळल्यानंतर. पहा, बिया निघालेल्या आहेत त्याच्यात आपाप. आणि छान असं आपल्याला घोळून घेतल्यानंतर पाणी ओतून घ्यायचं आहे. भरपूर पाणी ओतून त्याच्यातलं सगळा कडवटपणा आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण आपण मीठ चोळून ठेवलेलं आहे त्याच्यामुळे त्याचा कडवटपणा कमी तर होणारच आहे, पण स्वच्छ आपण धुवून पण घेणार आहे. याच्यासाठी का मीठ आहे त्याला लावलेलं ते मीठसुद्धा सगळं निघून जाईल आणि त्याच्याबरोबर कडवटपणासुद्धा निघून जाईल. पहा, एवढं निघालेलं आहे, त्याच्यात बियासुद्धा निघालेल्या आहे, पाणी पण स्वच्छ काढून घेतलेलं आहे त्याच्यामधलं. आता परत एकदा आपण स्वच्छ धुवून घेऊ आणि खळबळून धुवायचं आहे. मीठ सगळं व्यवस्थित काढून टाकायचं आहे, जास्त मीठ ठेवायचं नाही आहे त्याच्यामध्ये, कारण आपण एक मोठा चमचा मीठ टाकलं होतं. कारलं कडू न होण्याचं कारण आपण त्याला मीठ आणि हळद छान चोळून चांगलं धुवून घेणार आहे, मस्त चोळून चोळून, म्हणजे आपलं कारलं कडू होणार नाही. कारलं खायला तर खूपच चांगलं लागतं आणि डायबिटीज कोणाला ब्लड प्रेशर असलं तर कारल्याची भाजी किंवा कारल्याचं पाणी असं सकाळ सकाळ पेल्याने पाणी काढून तरीसुद्धा डायबिटीजसाठी आणि ब्लड प्रेशरसाठी खूप उपयुक्त असं पाणी असतं कारल्याचं. खूप लोकं सकाळच्या पारी हे पाणी असं पितात आणि पण आपण हे कारलं न कडू होण्यासाठी आपण सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पहा, झालेलं आहे धुवून छान असं. आता आपण त्याच्यासाठी काय लागणार आहे ते बघू. पहा, आता बाजूला ठेवून घेते मी कारलं आणि आपण घेणार आहे 2 मोठे चमचे बाजरीचं पीठ. आपल्याला बाजरीच्या पिठापासून बनवायचं आहे, ना बेसन ना रवा ना तांदूळ, आपण बाजरीच्या पिठापासून बनवणार आहे. काश्मीरी मिरची घातलेली आहे, छान कलर येईल त्याच्यापासून त्याला. आणि हा थोडा मालवणी मसाला आणि घरगुती केलेला हा मसाला आहे, छान त्याच्यात हळदही थोडी घालून घेतलेली आहे. आणि आपण आता थोडासा गरम मसाला घालायचा आहे, कारण ह्या मसाल्यांमध्ये पण गरम मसाला आहे, सगळ्या मिक्स मसाला आहे सगळा. आणि आता मीठ थोडंसं चवीनुसार पिठामध्ये घालून घेऊ, कारण आपण चोळलेलं मीठ आहे तरी त्याला थोडंसं राहतंच कितीही धुतलं तरी, म्हणून आपण पिठाला जी चव येणार आहे त्याच्यासाठी छान असं मीठ घालून घेतलेलं आहे चवीपुरतं. आणि सगळं असं आपण एकत्र करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, ते छान घोळवून घ्यायचं आहे. असं घोळवल्यानंतर एक जीव होईल त्याचा. आणि आपण कारली घेणार आहे. पहा आता ती आणि छान अशी आपल्याला पिळून घ्यायचं आहे, त्याच्यात थोडंही पाणी ठेवायचं नाही आपल्याला. पहा किती हिरवीगार कारली दिसत आहे, छान त्याचा कलर तर सुंदरच आहे. पहा अशी दाबून घ्यायची आहे थोडी थोडी घेऊन, म्हणजे त्याच्यात थोडंही पाणी असेल ते निघून जाईल आणि आपल्याला छान असं कोरडं कारलं भेटेल. पहा पाणी निघतंय त्याच्यामधले पिळल्यानंतर, छान असं सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला पाणी, तेव्हा ती आपली रेसिपी चांगली होणार आहे, खमंग आणि कुरकुरीत अशी होणार आहे. पहा किती पाणी निघालं आहे त्याच्यामध्ये. कारल्याची रेसिपी अनेक प्रकारे बनवतात आणि ती मस्तच लागते खायला. कशीही कारली बनवा, छानच लागतात आणि कडू असली तरी पण ती आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. म्हणून कारल्याची भाजी जरूर खा. एवढं पाणी निघालेलं ते टाकून द्यायचं आहे आणि आता आपल्याला कोरडं मिळालेलं आहे कारलं छान असं. आता आपण ह्या कारल्याला सगळा मसाला केलेला आहे घोळून, तो असं छान लावून घेऊ. पहा, मस्त असं चोळून चोळून लावायचं, त्याच्या आतपर्यंत छान असा मसाला भरला जाईल त्याच्यामध्ये आणि त्याचा चांगला स्वाद तर येईलच आणि तेवढं कुरकुरीत पण होईल ते. असं सगळं करून घेऊ आपण. पहा, तुम्हाला असं आवडत असेल तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा तुम्हाला असं कारलं आवडलं का नाही ते. आणि करूनही पहा, खूप सुंदर होतं हे कारलं. असं मी आता करून घेतलेलं आहे, सगळं पीठ चोळून घेतलेलं आहे आणि आपण आता पॅन ठेवलेला आहे, त्याच्यावरती छान असं तेल घालून घ्यायचं आहे. जास्त तेलसुद्धा याला लागत नाही ह्या रेसिपीला. असं सगळीकडं आपण तेल चोळून घेऊ छान असं तव्याला, त्या पॅनला, आणि एक एक असं कारलं आपण ठेवून घेऊ त्याच्यावरती. आणि मंद आचेवरती आपल्याला करायचं आहे, मोठा गॅस करायचा नाही, कारण मोठा गॅस केलं तर ते शिजणार पण नाही आणि ते कुरकुरीतसुद्धा होणार नाही. म्हणून आता सगळं तेल तर लावून झालेलं आहे, आपण आता पीठ लावलेलं आहे ते छान असं तव्यावरती घालून घेऊ. पहा, असं घालून घ्यायचं आहे म्हणजे त्याला छान असा कुरकुरीतपणा येईल आणि दिसायला तर सुंदर दिसतंच हे कारलं असं केलेलं, पण खायलाही तेवढं रुचकर लागतं. जरूर करून पहा असं कारलं, खूप सुंदर होतं ते. आमच्या घरात तर खूप आवडतं हे. आणि हे कारलं तुम्ही असं 2-4 जर दिवस ठेवलं तरीसुद्धा राहणारं आहे हे कारलं. आणि कुठे तुम्ही बाहेर गेलात तरीही हे कारलं तुम्ही घेऊन जाऊ शकता, ते डब्यामध्ये व्यवस्थितच राहील, त्याला काहीही खराब होत नाही, बुरशी लागत नाही किंवा असं वास येत नाही, कारण आपण त्याच्यामधलं सगळं पाणी तर काढलेलंच आहे, पण असं मस्त घोळवलेलं आहे पिठामध्ये आणि छान असं खमंग आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे मंद आचेवर. त्याच्यामुळे ते अजिबात खराब होणार नाही 2 दिवस जरी तुम्ही बाहेर कुठे घेऊन गेलात, आणि खायलाही तेवढं छानच लागणार आहे. पहा, असं मी सगळं ठेवून घेतलेलं आहे.
आणि बाजरीपासून असा कोणी विचारही केला नसेल का बाजरीचं पीठ आपण लावून हे करूया म्हणून, पण बाजरीच्या पिठाला एवढी छान चव असते ना, ते कारल्याला सुद्धा छान त्याची चव येणार आहे. आता सगळं ठेवून घेतले आपण, परत थोडंसं तेल त्याच्यावरती घालून घेऊ आणि कुरकुरीत होईपर्यंत छान आपण ठेवून देऊ ते, कारण ते लगेच कुरकुरीत होणार नाही मंद आचेवरती ठेवल्याशिवाय. आता मंद आचेवर ठेवून झालेलं आहे, आता पलटी करून घेऊ आपण. पहा किती सुंदर कलर तर आलेलाच आहे, पण छान असं दिसायला पण सुंदर दिसतंय. पहा आता सगळे आपण पलटी करून घेऊ आणि दुसऱ्या बाजूनेही छान असं खमंग भाजून घेऊ. पहा असं म्हणजे आपण पाहुणे आल्यानंतरही तुम्हा असं साईडला जेवताना तुम्ही ठेवू शकता किंवा मस्त असं खायला तर कुरकुरीत लागणार, पाहुण्यांना सुद्धा हे असं केलेलं खूप कारलं कडू न होणारं आवडेल. असं करून पहा जरूर आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसं वाटलं कारलं. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणी, आणि सबस्क्राईबही करा, बेल बटन दाबा आणि तुम्हाला वाटलं तर करूनही बघा, असं आवडलं तर छानच होतं ते कारलं. आता पलटी करून परत आपल्याला मंद आचेवर ठेवायचं आहे आणि व्यवस्थित छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. पहा सगळे पलटी करून झालेले आहे. आता कारलं हे कडू तर होतंच, कारल्याचा हा गुणधर्म आहे, पण अशा रीतीने करून पाहिलं तर कारलं कडू होणार नाही हे 100% गॅरंटीने मी सांगते. आणि आता परत आपण थोडंसं तेल घालून घेऊ, दुसऱ्या बाजूने पलटी केले खरपूस भाजण्यासाठी, छान असं होईल ते. पहा मस्त. परत थोडंसं ठेवून द्यायचं आहे आपल्याला आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. झालेलं आहे पहा छान असं खरपूस, पाहू शकता तुम्ही. आता आपण वाढून घेऊ खायला एका प्लेटमध्ये. छान झालेलं आहे ते कारलं, छानच होतं आणि मस्त लागतं असं केल्याने कुरकुरीत. पहा आता प्लेटमध्ये आपण वाढून घेऊ. तुम्हाला कसं वाटतंय, छान दिसतंय का नाही? मस्त असं वाटतंय का नॉनव्हेज वगैरे केलंय का काय, फ्राय झालेलं असं दिसतंय. खूप सुंदर त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. असं करून पहा आणि मस्त खा आणि स्वस्त रहा. भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, वरण भाताबरोबर सुद्धा ते छान लागणार आहे. साईडला असं करून घेतलेलं आहे मस्त. पहा किती सुंदर दिसते. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मस्त झालेलं आहे आपलं कारलं कुरकुरीत खमंग. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपी.